नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट PV Joshi आपल्या सर्वांचं जोशी लीगल टॉक या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आज आपण अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये pagdi system होती जुनी, तर pagdi system आता बंद झालेली आहे का? pagdi system अंतर्गत जर आपण घर खरेदी केलं असेल तर काय आपले राईट्स आहेत, टेनंट्स, लँडलॉर्ड आणि रेंटर्स यांचे काय हक्क आणि अधिकार आहेत आणि <clears throat> नवीन Rent Control Act आल्यानंतर काय बदल झालेले आहेत, तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये या चारही विषयावर अगदी सोप्या पद्धतीने समजून घेणार आहोत. सगळ्यात पहिला मुद्दा, पगडीवर घर खरेदी करताय, सावधान. असं बरेचसे लोक म्हणतात की पगडीवर घर खरेदी करू नका. म्हणजे काय, pagdi system म्हणजे काय? सगळ्यात सोपी काय त्याला म्हणता येईल आपल्याला. pagdi system म्हणजे अशी होती मित्रांनो की जुने भाडे देण्याची पद्धत जी होती ती पगडीवर होती. म्हणजे त्या केसमध्ये टेनंट जो होता तो एकदाच मोठी रक्कम पगडी, ज्याला पगडी म्हणायचो, ती घरमालकाला द्यायचा आणि घरमालक त्या बाबतीत टेनंटला त्या घराचे राईट्स द्यायचे. पण ह्या केसमध्ये काय होतं, टेनंटला पूर्ण घराचे राईट्स मिळायचे, म्हणजे त्याचे हक्क आणि अधिकार त्या घरावर जास्त राहायचे, मालकाचे कमी असायचे. आणि त्याच्यानंतर तो प्रत्येक महिन्याला अगदी कमी रेंट, अगदी निशुल्क रेंट, नॉमिनल रेंट तो घरमालकाला द्यायचा. हे अशी सिस्टीम होती की तुम्ही घर घेतलं नाहीये पण ते घर घेतलंय विकत असं समजलं जायचं. पण नवीन Rent Control Act 1999मध्ये आला, त्यानंतर काय बदल झाले मित्रांनो, त्यामध्ये असं सांगितलं की टेनंटचे जे जुने टेनंट आहे, जुनी pagdi system होती, तर त्यांचे राईट्स आणि अधिकार हे प्रोटेक्ट केलेले आहेत. पण नवीन आता कायद्यानुसार नवीन pagdi सिस्टीमवर घर देणे किंवा विकणे हे कायद्याने बंद केलेले आहे. आणि आता तर तुम्हाला माहीतच आहे की रजिस्टर्ड Rent Agreement असल्याशिवाय तुम्ही भाडेतत्वावर कुठलीही प्रॉपर्टी देऊ शकत नाही. आता आपण हे समजून घेऊ की जुन्या कायदा जो होता पगडीचा तो कायदेशीर होता का? तो रेंट कंट्रोल ॲक्टच्या जुन्या रेंट कंट्रोल ॲक्टनुसार चालायचा. त्याच्यामध्ये बायरचे राईट्स हे मॅक्सिमम होते, जास्त होते आणि मालकाला इव्हिक्शन जर करायचं असेल, घरातून बाहेर काढण्याचे अधिकार नव्हते. मालकाला काय काय अधिकार होते, तर मालकाला फक्त मंथली नॉमिनल रेंट स्वीकारायचा अधिकार होता. तो पगडीची रक्कम एकदाच घ्यायचा, पण त्याला <clears throat> घरमालक असला तरी त्याला टेनंटला जबरदस्तीने घरातून बाहेर काढता येत नव्हते. जर त्याला काढायचं असेल तर कुठले कुठले लीगल पद्धतीने त्याला काढता येत होतं? एक तर लीगल नोटीस पाठवायची, दुसरी गोष्ट रेंटचं जे कोर्ट आहे तिकडे तुम्ही इव्हिक्शनचा दावा करायचा आणि ॲग्रीमेंट रजिस्टर्ड करायचं. अशा पद्धतीने हे चालायचं. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंटने आता pagdi system ही कायमची बंद केलेली आहे.
जसं की टेनंट्सला आता पूर्ण राईट्स दिल्या जायचे नाही. बरेचसे टेनंट्स ही पगडीच्या स्वरूपात मोठी अमाऊंट देऊन टाकायचे घरमालकाला आणि घरमालक नंतर ते बिल्डरला विकून मोकळा व्हायचा आणि त्या केसमध्ये त्या टेनंटचे राईट्स हे प्रोटेक्ट होत नव्हते. तरी पण आता नवीन Rent Control Act जो आलेला आहे, तर त्यानुसार जुने जे pagdi system वर टेनंट होते तर त्यांच्या सगळ्यांचे राईट्स हे प्रोटेक्ट केलेले आहे. मॅक्सिमम पाहता ह्या सगळ्या ज्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतात तर ह्या सगळ्या मुंबईच्या ज्या प्रॉपर्ट्या होत्या मॅक्सिमम त्या ठिकाणी pagdi system ही जास्त प्रमाणात लागू झालेली होती. पण आता pagdi system राहिलेली नाही आहे. आता आपण हे समजून घेऊ की टेनंट्स म्हणून टेनंटचे काय हक्क आणि अधिकार होते. टेनंट ज्या ठिकाणी pagdi system वर राहायचा तर ती जागा त्याची मानल्या जायची किंवा त्याचे जे वारसदार होते त्यांना सुद्धा तिकडे राईट्स मिळायचा राहायचा आणि तिथून पुढे ती जमीन जी आहे ती त्यांच्या मालकीची आहे असं समजलं जायचं. पण बऱ्याच वेळेला कायदेशीर पुरावा नसल्यामुळे, लिखित पुरावा नसल्यामुळे त्यांना हे प्रूव्ह करणे मुश्किल जायचं. त्यामुळेच आता महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी कुठल्याही Rent Agreement रजिस्टर्ड करणे, तसेच त्याची एक कॉपी नजीकच्या पोलीस स्टेशनला देणे आणि ऑनलाईन पद्धतीने रजिस्ट्रेशन करणे या गोष्टी आता आणण्यामध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा अतिशय महत्त्वाचा नियम हाच आहे की जी जुन्या पद्धती होत्या आणि त्यातले जे धोके होते ते टाळण्यासाठी आपण आता नवीन पद्धत अशी केलेली आहे. आता आपण हे समजून घेऊ की pagdi system वर जर का आता कोणी घर विक्री खरेदी करत असेल तर ते योग्य आहे का नाही, तर नाही आहे मित्रांनो. कारण pagdi system वर तुम्ही घेत असाल तर त्याचं जे जमिनीचं घर मालकाचं टायटल आहे हे क्लिअर असू शकत नाही, त्याच्यावर काहीतरी चार्ज असू शकतो, दुसऱ्याचा राईट असू शकतो. त्यामुळे pagdi system वर आता घर खरेदी करणं बंद आहे. आता आपण सेल डीड करूनच घर खरेदी करतो. दुसरी गोष्ट, एकदम पगडी कोणाला म्हणजे घर मालकाला एकदम रक्कम न देता असं कुठलंही आता आपल्याला घर घ्यायचं नाही आहे. त्यामुळे आताचे जे नवीन नियम आहेत त्यानुसारच आपण घर खरेदी करावं किंवा रेंट राहावं. आणि असा जो एक नवीन सुप्रीम कोर्टाचा आपण आदेश पाहिलेला आहे की ज्याच्यामध्ये आपण असंही पाहिलं की टेनंट जर का 12 वर्ष एखाद्या प्रॉपर्टीमध्ये राहत असेल त्या ठिकाणी त्याचे हक्क प्रस्थापित होतात, म्हणजे ते घर त्याच्या नावावर केलं जाऊ शकतं आणि तो तिकडे राईट्स त्याचे मागू शकतो. त्यामुळे आपण घर भाड्याने देताना फार कायदेशीर आणि सावधान पद्धतीने करा आणि रजिस्टर्ड Rent Agreement केल्याशिवाय घर भाड्याने देऊ नका. धन्यवाद. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.